जीवनदायिनी, बळीराजाची वरदायिनी असणारं उजनी पूर्ण क्षमतेनं भरत आहे. आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकताय की उजनीच्या सोळा दरवाजामधून भीमा नदी पात्रामध्ये विसर्ग सुरू झालाय. उजनी शंभर टक्क्यानं कधी भरणार ही बातमी ऐकण्यासाठी आपल्या सर्वांचेच कान आतुर झालेले होते, कारण गतवर्षी उजनी साठ टक्क्यावरती येऊन थांबलेलं होतं आणि त्याच्या झळा कॅनॉलवरच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बसल्या. उन्हाळ्यामध्ये शेतीसाठी पाणी उपलब्ध झालं नाही. उजनी जीवनदायिनी आहे, उजनी वरदायिनी आहे, कारण उजनीवरती आपण पाहतोय की शंभरपेक्षा जास्त गावांच्या ज्या पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत त्या उजनी धरणावरती अवलंबून आहेत. पाठीमागं तुम्ही बघताय की धरणाच्या मागील बाजूला त्या ठिकाणी निळ्या रंगामध्ये त्या ठिकाणी जे दिसतं आहे ठिकाण ते आहे सोलापूरला, ज्या ठिकाणावरून उजनीमधून पाणी उपसा केला जातो ती उपसा केंद्र त्या ठिकाणी दिसत आहेत. त्याचबरोबर अनेक शहरांना त्या ठिकाणी जो उपसा होतो ते होतो. त्या बाजूला नवीन एक त्या ठिकाणी जी पाईपलाईन सोलापूरला होणार आहे ती सुद्धा त्या ठिकाणी होते. याच्या अलीकडे तुम्ही जो पाहताय तो उजनीचा कॅनॉल आहे. या कॅनॉलमधून अजून पाणी त्या ठिकाणी सोडलेलं नाही. आज हे पाणी या कॅनॉलमधून सुटणार आहे आणि या उजनीचा डावा आणि उजवा कालवा जो आहे त्या दोन्ही कालव्यावरती लाखो हेक्टर ऊसाची शेती जी आहे ती बागायत होते. उजनी शंभर टक्के भरलं का वर्षभर शेतीला पाणी त्या ठिकाणी कमी पडत नाही. आणि तुम्ही बघताय की हिरवगार त्या ठिकाणी नंदनवन बळीराजाच्या रानात फुलवण्याचं काम हेच उजनी करत असतं आणि या उजनीच्या कालव्यावरती लाखो हेक्टर बागायती शेती अवलंबून आहे. आणि म्हणून अनेकांच्या जीवनाचं, शेतकऱ्याच्या सुखाचं, शेतकऱ्याच्या सुखाचं कारण असणार हे उजनी आहे. तर या बाजूला तुम्ही पाहताय की उजनीमधून त्या ठिकाणी भीमा नदीमध्ये आत्ता पाणी त्या ठिकाणी आलेलं आपण दिसतोय. वर्षभर सोलापूरसाठी पिण्यासाठी सोडण्यात येत असलेलं पाणी असेल किंवा भीमा नदीमधून शेतीसाठी दिली जाणारी आवर्तने असतील, उजनी एकदा भरलं का पुढील वर्षापर्यंत त्या ठिकाणी उजनीमधून पाणी येत राहतं आणि भीमा नदीच्या दोन्ही काठावरची लाखो हेक्टर जी शेती आहे ती बागायती होते. पुढील बाजूला तुम्ही राष्ट्रीय महामार्ग बघताय, तिथून जे उजनीचं दृश्य दिसतं ते सुद्धा अगदी नयनरम्य असतं, विहंगम असं असतं. भीमा नदी असेल, सीना नदी असेल किंवा बोगदा असेल, यामधून जे पाणी जे आहे ते उजनीचं जातं, त्यामधून त्या ठिकाणी लाखो हेक्टर शेती जी आहे ती बागायत होत असते आणि त्यामुळं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंदाचं उधाण आणणारं उजनी हे धरण नसून त्यांची जीवनदायिनी आहे. याच उजनीवरती आपण पाहिलं असेल आत्ता उजनी जे आहे ते भरत आलेलं आहे आणि चोपन्न सहकारी साखर कारखाने जे आहेत त्याला उजनीच्या बॅकवॉटर असेल किंवा उजनी धरणाचा डावा कालवा असेल, उजवा कालवा असेल, भीमा नदी असेल, या काठावरती जी ऊस शेती पिकली जाते त्याच्यामधून हे चोपन्न सहकारी साखर कारखाने चालतात. प्रचंड मोठं अर्थकारण या कारखान्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. त्याचबरोबर लहान मोठ्या चौदा एम I D सींना उजनीमधूनच त्या ठिकाणी पाणी पुरवठा होत असतो आणि म्हणून उजनीला वरदायिनी का म्हटलं जातं? उजनी वरदायिनी तर आहेच, मात्र उजनी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या सुखाचं, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा संसार चालवणारं जीवनदायिनी आहे. गेल्या आठ दिवसापूर्वी उजनी धरण प्लसमध्ये येत नव्हतं, मायनसमध्ये होतं. त्यावेळेस बळीराजाच्या मनात हुरहुर होती. गतवर्षीचा कालव्यावरील शेतकऱ्यांचा ऊस शेतीचं जे उत्पन्न आहे ते त्या ठिकाणी वाया गेलेलं होतं. प्रचंड झळा त्या कालव्यावरच्या शेतकऱ्याला उजनीच्या त्या ठिकाणी न भरल्यामुळे बसलेल्या होत्या. उजनी भरला आहे, एकशे अकरा टक्के भरत आहे आणि पुन्हा एकदा यावर्षी शेतकऱ्याच्या जीवनदायिनी भरल्यामुळं आनंदाचं वातावरण आहे. आणि म्हणून यशवंतराव चव्हाणांनी ज्या दूरदृष्टीनं उजनी बांधलं ती दूरदृष्टी आज आपल्याला दिसते आणि म्हणून उजनी जीवनदायिनी आहे, उजनी वरदायिनी आहे. उजनी धरण त्या ठिकाणी पाठीमागे बघताय भरून त्या ठिकाणी आता व्हायला सुरुवात झालेली आहे. ही जीवनदायिनी अशीच त्या ठिकाणी दरवर्षी भरत राहावी हीच विठुरायाच्या चरणी आपण प्रार्थना करतोय. थांबूया इथं. उजनी आणि उजनीच्या संदर्भातल्या अपडेट तर एबी मराठीवरती तुम्ही रोज पाहतच असता.